जिल्हा परिषद गटामधून आमचे परममित्र सन्माननीय नितीन दादासाहेब निळे मालक पैलवान हे निवडणुकीत दिवस समाजाची सेवा करावी हा मनोमन इच्छा आणि ध्येयवेडा आहे. उमेदवार आमचा ध्येयवेडा आहे. प्रत्येक समाजाला न्याय देईल. जात धर्म पाहणारा माझा उमेदवार नाही. आमचा उमेदवार कुठल्याही जाती धर्माला आपला मानणारा हा आमचा महाराष्ट्रातील एकच उमेदवार आहे, फक्त नितीन दादासाहेब निळे पैलवान. आणि आमची धडपड आहे, आमच्यासारखे झपाटलेले कार्यकर्ते सुद्धा त्यांच्याबरोबर आहे.
फाटक्या कपड्यातील अब्दुल चाचांचा व्हिडिओ होतोय तुफान व्हायरल. पैलवान नितीन निळेविषयी जनतेला फाटक्या कपड्यातील अब्दुल चाचा यांचे आवाहन. पोखरापूर जिल्हा गटाच्या राजकारणात आता खऱ्या अर्थाने मैदान तापणार. ठिगळ लावलेल्या कपड्यातला विश्वास. जेव्हा समाजातील शेवटचा माणूस म्हणतो हा माझा माणूस आहे, तेव्हा विजयाची खात्री पटते. अब्दुल चाचांच्या डोळ्यातील विश्वास आणि पैलवान नितीन निळे यांची सेवावृत्ती हेच आहे खऱ्या पोखरापूरचं चित्र. आज ते केवळ उमेदवार नाहीत, तर सर्वसामान्यांचा विश्वास बनले आहेत. फाटक्या कपड्यातील सामान्य माणसालाही म्हणजे अब्दुल चाचालाही आज वाटते की आपला माणूस मैदानात आहे. अंगात बळ, मनात जिद्द आणि ध्येय फक्त जनसेवा. पोखरापूर जिल्हा गटातून आता घुमणार सामान्य जनतेचा आवाज. होय, पैलवान नितीन निळे यांनी निवडणूक रिंगणात शड्डू ठोकला आहे. ज्यांनी मातीशी नातं जपलं, ज्यांनी सामान्यांच्या दुःखात साथ दिली, असा एक आश्वासक चेहरा आज तुमच्या सेवेसाठी सज्ज झाला आहे. ही लढाई कोणा एका पक्षाची किंवा नेत्याची नाही, तर ही लढाई आहे शेतकरी, कष्टकरी आणि प्रत्येक सामान्य माणसाच्या स्वाभिमानाची. कारण फाटक्या कपड्यातील अब्दुल चाचा व्हिडिओ जर तुम्ही पाहिलात तर तुम्ही सुद्धा आश्चर्यचकित व्हाल. कारण नितीन निळेविषयी मत व्यक्त करताना काय म्हणाले फाटक्या कपड्यातील अब्दुल चाचा, पहा व्हिडिओच्या माध्यमातून.
जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक चालू झाली आहे आणि पोखरापूर जिल्हा परिषद पोखरापूर जिल्हा परिषद गटामधून आमचे परममित्र सन्माननीय नितीन दादासाहेब निळे मालक पैलवान हे निवडणुकीत उभे आहेत आणि त्यांचं काम तळागाळातील गोरगरिबाबरोबर आणि श्रीमंताबरोबर सलोख्याचा संबंध ठेवून समाजसेवा करण्या करण्यासाठी धडपड असते. रात्रंदिवस समाजाची सेवा करावी हा मनोमन इच्छा आणि ध्येयवेडा आहे. उमेदवार आमचा ध्येयवेडा आहे. समाजाचा मी काही लागतो, काय मला समाजाला देणं घेणं देणं घेणं आहे माझ्या समाजासाठी आणि मी करेन तर जनतेसाठी करेन आणि समाजासाठी, प्रत्येक समाजाला न्याय देईल. जात धर्म पाहणारा माझा उमेदवार नव्हे. आमचा उमेदवार कुठल्याही जाती धर्माला आपला मानणारा हा आमचा एकमेव अख्ख्या महाराष्ट्रातील एकच उमेदवार आहे, फक्त नितीन दादा निळे पैलवान. आणि आमची धडपड आहे, आमच्यासारखे झपाटलेले कार्यकर्ते सुद्धा त्यांच्याबरोबर आहेत आणि आम्ही झेंडा घेऊन करतो घड्याळ. अजित सन्माननीय अजितदादा पवार पक्षप्रमुखांनी उमेदवारी संधी दिली आमच्या नितीन दादा निळे पैलवान मालकाला. आमच्या सैदवर्डला पहिला चान्स मिळालेला जिल्हा परिषद मतदारसंघाला आणि ते त्याचं सोनं करावं पहिल्यांदा या गावानं. एक कट्टा मत, एकही मतदान इकडं तिकडं न फिरवता एक कट्टा मतदान घड्याळावर द्यावं गावकऱ्यांना. सैदवर्ड्यातील पहिल्या गावकऱ्यांना विनंती करतो. बाकीच्या गावांना, जेवढी गाव आहेत त्या गावात मी मी त्या पद्धतीनं नितीन दादा निळे पहलवानांना अख्ख्या सोलापूर जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये जेवढे उमेदवार आहेत त्यांच्यापेक्षा दोन अडीचशे मताधिक्य घेऊन, सगळ्यापेक्षा जास्त घेऊन उमेदवार निवडून देऊ आमच्या नितीन दादा साहेब निळे पहलवानांना. जय हिंद, जय महाराष्ट्र.